काय कसं?
काय विकास आहे? पहिल्यापासून असंच आहे. अजून काय दिसतं की कचरे बिचरे, हा रोड बीड, हा खड्डा बिड्डा. हा.
सर्व अल्टीपल्टी चालू हो, विकासाचं काय नाही. सर्व बोलते ते येण्याच्या अगोदर. आता लाडकी बहीण थोडे दिवस पैसे दिले, आता सर्व बंद झाला, बंद झाला आता लाडकी बहीण.
बंद झालं.
हां, बंद झालं.
जाते ते. नाही, कोणत्याही रस्त्यावर काहीच नाही. कोण फुलझाडे लावले ते का पाणी घालत नाही, काय नाही. इथे काम केले, सोडले. हे काय चौकात हे काय अर्धवट करून जाते त्यांनी.
झाड़ू क्या बोलते हैं ये?
कचरा, कचरा.
कचरे का उतना बड़ा प्रॉब्लम है, पूरे इंडिया में नहीं रहेगा. झाड़ू मारने वाले आते नहीं, कचरा उठाते नहीं. खाली बोलने को घंटा गाड़ी है, ना गाड़ी है ना गाड़ा है.
नमस्कार, युवा महाराष्ट्र न्यूजमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे. त्या अनुषंगानं आपण सोलापुरात ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून फिरत आहोत. एकंदरीतच सोलापूरकरांच्या मनात काय चाललं आहे? एका बाजूला सोलापूर स्मार्ट सिटीच्या यादीत आलेलं होतं, मग आता त्याचं डेव्हलपमेंट झालं आहे का, किंवा लोकांना नक्की निवडणुकीविषयी काय वाटतं, या अनुषंगानं आपण ग्राउंड रिपोर्ट घेणार आहोत. चला तर मग कोण काय काय बोलते बघूया. या, नमस्कार.
नमस्ते, बोला.
काय, निवडणूक लागली महानगरपालिकेची.
हा, असू दे, चांगलीच गोष्ट ना.
चांगली गोष्ट आहे, पण काय नक्की सोलापूरचं काय विकास झालाय का, काय कसं?
काय विकास आहे? पहिल्यापासून असंच आहे. अजून काय दिसतं की कचरे बिचरे, हा रोड बीड, हा खड्डा बिड्डा. हा, मग काही लोक आता ट्रॅफिक लोक काय ते त्या डोक्याला लावायचं म्हणजे आमच्यासारखा म्हातारा लोकांना जमतं का सांगा? खड्डे बिड्डे आहे, हा वया झालेल्या माणसाला.
स्मार्ट सिटीच्या यादीत होती की सोलापूर?
स्मार्ट सिटी हो कुठं आहे सांगा तर सांगा तुम्ही. कुठे आहे सांगा. बोलो भाई, हाय क्या? बोलो, स्मार्ट सिटी कैसा रहे ना? स्मार्ट सिटी बोलो तो कचरा बिचरा नहीं देखना. वो कचरा वाला भी कचरा झाड़ू नहीं मारता, क्या नहीं, खाली कहाँ तो बैठता वो. कौन देखने वाले है?
मग आता महानगरपालिका निवडणूक लागली आहे, मग कुठला मुद्दा गाजल वाटते तुम्हाला काय?
नाही, आता चालूचं पिढी आलं तर चांगलं. कसं चालू पिढी पाहिजे आता, जुन्या माणसं नको आता महानगरपालिकामध्ये.
नवीन पाहिजे.
हां, आता नवीन पाहिजे आणि नवीन कामे करणार ते. कसं आता पहिल्यासारखं नाही. आता जुन्या लोकांचा विचार आणि आता चालूचा विचार, आता चालू पिढीचा विचार फरक आहे.
बर बर बर
असं आम्हाला वाटतं, एवढंच काय नाही.
मग कुठल्या पक्षाला जास्त संधी देतील सोलापूरकर, काय वाटतं?
काय आता जास्त म्हणलं तर सर्व भाजप भाजप म्हणतं. आता मोदी कामं चांगला का, ते मोदी काम चांगलं करायला म्हणून आता भाजप. आता भाजपमध्ये बी कामं करणार का नाही करणार का कोणाला ठाऊक आता.
बर बर
फक्त मोदीचं नावावर यायला आलं एवढंच आहे का ना भाई? नाम उनका, इनका काम आणि इन काम अच्छा करे तो नाम अच्छा होने वाले है, इतनीच.
मग स्मार्ट सिटी भाजपनंच केलं होतं सोलापूरला जाहीर, मग आतापर्यंत झालेलं नाही ना पण?
हो, भाजप केलं, मग कुठे केलं दिसतं कुठं सांगा आता? नो पेठमध्ये तिकडं हायवे रोडला, तिकडं तिकडं ओडगी रोडला थोडं चांगलं दिसतं. इकडे आपल्या सिटीमध्ये, इकडं आपलं कन्ना चौक, दत्तनगर, अशोक चौक, MIDC, Neelamnagar, काय तिथं बघा.
नीलमनगरचं पाणीचं सोय नाही आता अजून. ते तिथं तिकडे आणि तिकडे गटारचं सोय नाही आता. आता 35-40 वर्षाचा लोक कसं राहायला पाहिजे तिथं, तिथं कसं आहे लोक सांगा. हा.
ठीक आहे. एकंदरीत ह्या नागरिकांच्या बोलताय का? नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
इर्शाद बाबुला नदाफ.
बरं, महानगरपालिकेची निवडणूक लागली, मग सध्या काय वातावरण आहे सध्या कोणाचं काय?
काय नाही बा, सर्व पार्टी चेंज करायचं, अल्टी पलटी व्हायचं. सर्व जुन्या जुन्या लोकांना काय किंमतच नाही, अल्टी पलटी चालू आहे फक्त.
अल्टी पलटी चालू आहे.
हा, सत्ता कुठे येते तिकडं बसत जाऊन.
बरं, जाऊ द्या नेत्यांचं, जाऊ द्या. सोलापूर महानगरपालिका किंवा सोलापूर शहराचा विकास झाला असं वाटतं?
काय स्मार्ट सिटी कायच नाही, सर्व भंकस आहे. नगरसेवक लोक आणि कमिशन, ठेकेदार हे सर्व घराबाहेरच चालू आहे काम. सर्व भंकस काम चालू आहे.
बर, मग आता काय कुठल्या पक्षाला किंवा कुठल्या माणसांना संधी दिली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
नवीन यंग यंग जनरेशनला संधी द्यायला पाहिजे.
यंग जनरेशनला. बर, कोणता पक्ष काय विकास करेल असं वाटतं?
काय विकास नाही, सर्व अल्टीपल्टी चालू आहे. विकासाचं काय नाही, सर्व बोलते ते येण्याच्या अगोदर. आता लाडकी बहीण थोडे दिवस पैसे दिले, आता सर्व बंद झाला, बंद झालं आता लाडकी बहीण.
बंद झालं?
हां, बंद झाले.
हां, हां. मिळत नाही का तुम्हाला?
हे मिळत नाही.
बर, मग तुम्ही काय कोणाशी संपर्क केला नाही का?
सर्व संपर्क केलो, सर्व केलो.
हां, हां, हां. काय मिळत नाही. ठीक आहे, बघू आणखी कोण काय बोलतंय का. काका नमस्कार. नमस्कार.
नमस्ते, नमस्कार.
काय नाव आपलं?
माझं नाव महबूब तांबोळे.
बर, महानगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे सध्या, कसं वाटतंय वातावरण? काय एक मतदार म्हणून तुमची काय भावना आहे सध्या?
काय शहराचा काय विकास झालेला नाही सर, खड्डेच खड्डे आहेत येण्या जाण्याला, बाकीच काहीच नाही.
हां, हां, हां.
हे भाजप सरकार काय विकास करू शकत नाही. सर्व काय एक इतकं बेकार झाले बाय. आता मी बी ग्रॅज्युएट असले, मी बी काम आलो होतो काय ते हां.
ग्रॅज्युएट आहे तुम्ही? बर बर.
तेव्हा काय उपयोग नाही ते. या उलट काय झालं नाही मोदी सरकारचं, काय झालं नाही.
आता स्मार्ट सिटी या यादीत नाव घेतलं की सोलापूरचं.
आहे, पण कुठे साडा दुनियाचे खड्डे आहेत. आता 8 दिवस झाले रस्ता आहे, ते तिथंच जाते ते. नाही कुठं कोणत्या रस्त्यावर काहीच नाही. कोण फुलझाडे लावले ते का पाणी घालत नाही, काय नाही. इथे काम केले सोडले, हे काय चौकात हे काय अर्धवट करून जाते त्यांनी. त्याला निरीक्षक नेमायला पाहिजे. पाण्याचं निरीक्षक, झाडाचं निरीक्षक, रस्त्याचं निरीक्षक, कामावर नेमणाऱ्या लोकांचं निरीक्षक पाहिजे. काम कसं झालं आहे, स्वच्छता काही नाही. हे काय कचरा वचच आहे. ते बघायला पाहिजे, मागाही निरीक्षक पाहिजे, प्रत्येक ह्याला निरीक्षक पाहिजे. शहराला बी निरीक्षक पाहिजे दोन एक प्रत्येक विभागाला. ते निरीक्षक नाही म्हणून ते सर्व घाण असंच आहे.
आता प्रशासक होतेच की मग त्यांचा कालावधी संपल्यानंतर
काय फायदाच नाही. ते निरीक्षक प्रशासन झाल्याशिवाय काय होत?
कोण करायला वाटतंय विकास तुम्हाला?
काय आता हे हे सरकार असून बी काय कुठे विकास आहे? नाहीच की.
नाही.
बेकारी तसंच आहे.
बर.
काय काहीच नाही की.
काय होणार नाही वाटतंय.
हां हां, उलट काँग्रेस पक्ष बरं आहे बघा, ज्यांनी स्वतंत्र दिले त्यांनीच नाही करणार.
काँग्रेस बरं. बर.
हा, गरीबाचं म्हणा कोणाचं म्हणणार तेच करणार, बाकीच काय नाही.
बर बर.
हे सर भांडवलदार पक्ष आहे.
हो हो हो.
हां, आता बघतच लोकांकडून मोबाईलवर ऐकत नाही, किती लोकांनी काय काय म्हणतात, आहे काहीच नाही.
बर. आता शिवसेना शिंदे गट आणि अजितदादा गट राष्ट्रवादी यांची युती झाली, ती सोबत लढणार आहेत.
हां,
एक मतदार म्हणून तुम्ही कसं बघता ह्या युतीकडे?
हे मी सांगू का एक शब्द?
हा हा.
हे सर्व पक्ष फोडून त्यांचाच भरपाला करून गेलेत.
हा हा हा.
त्याला आत करे याने येतं याने येत, काय फायदा त्याचा? इकडून तिकडं तिकडून करायला काय फायदा काय सांगा?
बर बर बर.
एक पक्ष राहिला सर्वांना मिळून केलं तर राष्ट्र चांगलं होत आहे.
हा हा.
उगं कोणाला बी काय बी म्हणायचं, काय बी म्हणायचं, काय असं.
बर बर बर.
आपलेच लोक आपण मिळून काम केलं तर राष्ट्र निर्माण होत आहे.
बरोबर.
त्यांच्यातच मी तू ये तू मी करलेत, तू माझ्या पक्षात ते असं करलं, काय फायदा काय मग? बेकारी तसंच आहे, काय बी नाही.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. बघू आणखी कोण बोलतंय का इकडं. या इकडं. महापालिका निवडणूक लागली आता, कस कस काय वातावरण नगर निवडणुकीचं?
हां, याच्याबद्दल आपल्याला काही माहीत नाही आहे, आपण यात लक्ष देत नाही.
काय माहित नाही? आम्ही सर्वसामान्य नागरिक म्हणून सांगा, काय समस्या आहे त्या सोलापूर शहराच्या?
नाही, सोलापूर शहराच्या
शहरात काय समस्या आहेत काय तर?
लय प्रॉब्लेम्स आहे, काय काय दाखवायचं. <laughs> एक आहे का समजत मोठी गोष्ट म्हणजे झाड़ू क्या बोलते हैं इसे,
बर. हा हा. बर.
कचरा कचरा.
कचरा.
कचरे का उतना बड़ा प्रॉब्लम है, पूरे इंडिया में नहीं रहेगा.
बर.
झाड़ू मारने वाले आते नहीं, कचरा उठाते नहीं, खाली बोलने को घंटा गाड़ी है, ना गाड़ी है ना गाड़ा है, क्या नहीं है.
हा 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 हा. बर. हा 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 हा.
ये तो सुविधा सब में भला होना चाहिए. इतना बड़ा शहर है लेकिन क्या भी नहीं है उसकी फैसिलिटी.
बर.
कहाँ देखे वहाँ धूल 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 के अलावा कुछ भी नहीं है.
मग याविषयी काय तुमच्या स्थानिक नगरसेवकांना वगैरे काय तुम्ही बोललेलं नव्हता?
त्यांनी काय काय पण त्यांना बोललं तर काय करू दे, आम्ही येत नाही, रजेवर आहे, असं आहे तसं आहे, तसंच म्हणणं आहे त्यांचं.
हा. मग आता महानगरपालिका निवडणूक लागली, मग आता काय भूमिका आहे तुमची मतदार म्हणून एक?
काय आपलं काम आहे बाबा, कोण चांगला माणूस आहे बघून त्याला वोट घालायचं झालं, आल्यानंतर तिने करू दे नाही करू दे त्याची इच्छा,
बर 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 बर. ठीक आहे.
आम्ही आपलं कर्तव्य बजावणार.
कर्तव्य बजावणार. बर, नमस्कार. काय नाव आपलं?
माझा अमीर पठाण.
बर.
बोला.
आता काय महानगरपालिके निवडणूक लागली, कुठला मुद्दा गाजल वाटतंय सध्या तुमच्या ह्याच्यात प्रभागात?
आमच्या प्रभागात काय हेच आहे मुद्दा, अजून काय नाही. बायका सगळे तेच ओरडतात, घंटागाडी येत नाही.
हा हा. रस्ता, स्वच्छता. बर.
रस्ता आहे पण घंटागाडी येत नाही, एवढाच प्रॉब्लेम, अजून काय नाही.
हा हा हा. बर. होय.
कचऱ्याचाच प्रॉब्लेम आहे, अजून काय नाही.
हा हा हा. आता कोणत्या पक्षाची जास्त ताकद वाटते सोलापूर शहरामध्ये, काय वाटतं?
पक्षाबद्दल तर मी सांगू शकत नाही दादा, कारण काय जे पक्ष आहे ते ते स्वतःची ताकद लावणारच.
बर. हा हा.
सगळे पक्ष आपली आपली ताकद लावणार.
बरोबर.
ज्याच्या नशिबात असेल ती येणार, ज्याच्या नशिबात नाही ते नाही येणार नाही.
बर.
असं नशिबाचा खेळ आहे, हिच्या पुढं काय होत नाही.
बरोबर आहे. सोलापूर शहर ही स्मार्ट सिटीच्या यादीत आलेलं होतं, मग आता त्याचे वाटतं फक्त यादीत राहिलं.
हां, ते फक्त यादीतच आहे, यादीतच राहिलं ते, यादीतच आहे ते.
बर.
आता बघू, आता आल्यावर दिसलं की मग आम्ही पण सांगू की स्मार्ट सिटी आमचा सोलापूर आहे.
बर.
आम्ही सोलापूर असं वाटत नाही झालंय स्मार्ट सिटीत आहे ना, असं वाटत नाही की हे झालंय पूर्ण काम.
प्रत्यक्षात झालं नाही असं म्हणायचं तुम्हाला? हा, हा, हा. हम्म, हम्म, हम्म. बर बर बर. ठीक आहे, बघू आणखी कोण बोलते. नमस्कार.
आपल्याला नाही बोलायला.
बोलायला येत नाही. नमस्कार.
पॉलिटिक्स बद्दल काय माहित नाही.
हा, पॉलिटिक्स नाही, नुसतं आपलं काय नक्की चाललंय ते तर सांगा फक्त.
कायच नाही, आपलं घर संसार लागला एवढंच बस आहे, दुसरं काय नाही आपल्याला.
होय. पण काय निवडणूक लागलेली आहे, पण कुठला मुद्दा गाजल वाटतं महानगरपालिका?
काय नाही, मतदान आहे, गुप्त मतदान आहे, जायचं मतदान दिवशी मतदान करायचं, घरी जायचं, संपला विषय.
पण मुद्दा कोणता गाजल असं वाटतंय?
नाही, काय मुद्दा नाही, सगळं व्यवस्थित चाललं सगळंच.
सगळं व्यवस्थित आहे. बर.
मोदी आहे तर सगळं मुमकिन आहे.
मोदी तर मुमकिन आहे.
भाजप बीजेपी सरकारच आहे, एवढंच आहे. हो काय.
बर, ठीक आहे. हो, आपण प्रभाग क्रमांक 14 मधील काही लोकांच्या ही प्रतिक्रिया घेतल्या आणि तसं बघायला गेलं तर प्रभाग क्रमांक 14 असेल हा म्हणजे मुस्लिम बहुल जास्त एरिया आहे, जास्त मुस्लिम मतदार इथे आहेत. मग त्या मतदारांच्या आपण एकंदरीतच त्यांच्या म्हणजे काय त्यांच्या मनात आहे थोडंफार जाणून घेतलं. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका आणि यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.